पंधराशे एकर जमिनीचा आतापर्यंत पुरावे आहेत कशा पद्धतीने कशा पद्धतीने म्हणजे लोकांनी त्यांची फसवणूक करून घेतलेली आहे आपल्याला माहिती असेल की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे वसांच्या की माधा जमीन ही माधा स्वर्गालाच दिली जाती त्यांना जर त्यांच्या क्षेत्राच्या जवळपास पाच किलोमीटर मध्ये असेल तरच त्यांना दिली जाते पण मागासवर्गीची जमीन कुठल्याही परिस्थितीचा आणि करच्या प्रणालीमध्ये काय त्याला उल्लंघन करून ती क्षेत्र त्यांच्या नावा लावून घ्यायचं हे स्थानिक पातळीवरती झालेलं आहे आता ऑनलाईन झाल्यामुळे आपल्या लोकांना माहिती पडते आणि पाठीमागच्या जमिनी का विकल्या गेलं तर त्याचं कारण असं की आमची माणसं सुशिक्षित नव्हती बेरोजगार होती त्यांना कुठल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध नव्हता आणि जे चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारी लोक असल्यामुळं त्या लोकांचं शैक्षणिक प्रगती न झाल्यामुळं हे आतापर्यंत लोकांना भोगाला आलेलं आहे त्याचा परिणाम असा झालेला आहे की आजही महाराष्ट्रामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे म्हणजे मग झाडूचे जा कामगार असतील महिला उचलणाऱ्याचे कामगार असतील पोस्ट ऑफ असतील किंवा वॉर्ड बॉय असतील हे सर्व काम आजही आमच्याकडे फक्त पिढी आणि परिस्थिती बदलत जरी केली असली तरी आमचा स्तर अजून तिथंच आहे आणि तो स्तर जर आम्हाला सुधारवायचा असेल बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आम्हाला मुलकी आहे मालकी आहे त्या मालकीच्या जमिनी आम्हाला पुन्हा जर भेटल्या तर, तर आमचा स्तर वाढू शकतो आणि आमच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होऊ शकते ज्या आंदोलन आम आम्ही पाठीमाग आपल्याला सांगितलं की आम्ही पहिल्यांदा संविधानिक पद्धतीनं सरकारकडे ही सगळी मागणी करू दोन महिने ह्या गोष्टीला पाठपुरावा करण्यासाठी आमच्या आहे जर सरकारने दोन महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा याच्यामध्ये अहवाल घेतला नाही तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चा आणि जमीन आमच्या हक्काची जमीन आमच्या मालकीची या पद्धतीचं आंदोलन करू ज्या जमिनी शासनाने दिलेल्या समाजाला जमिनी दिलेल्या आहेत त्याची शासनाने खरेदी कशी दुसऱ्याला करून दिली आता हा शासनाने म्हणजे पायमल्लीच तुडवून केलेल्या आहे कारण अशी परिस्थितीचा शासनाने निर्माण केली गेली लि, की कुठल्या पद्धतीचं नियमाचं सगळं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि आर्थिक निकष आपल्या लोकांचा काय कमी असतं त्यांच्या दारू पाजून असेल किंवा काही गोष्टी त्यांना खरेदी कस कसं झालं खरेदी कस कसं झालं जेणेकरून रजिस्टर याला जबाबदार आहे का याच्यामध्ये तुम्हाला मी आता उत्तर एक दाखवा की याच्यामध्ये खालचे जे अधिकारी आहेत सलाकार असेल जो सर्च खालचा रिपोर्ट दिला जातो ते रिपोर्ट देणारे माणसं चुकीच्या पद्धतीने असतात आणि आर्थिक निकषावरती त्यांनी त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार एकमेकांशी लागे लागे लागेवादी करून हा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आलेला आहे अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आणि जनगणग्यांनी या जमिनी लुटल्या आहेत इंदापूर तालुक्यात तर अशा व्यक्तीच्या विरोधात तुम्ही कशी काय भूमिका घेणार जो आता ह्याच्यामध्ये आम्ही गेल्या टायमाला पत्रकार सांगितलं की तो कोणता पक्षाचा पुढारी किंवा कोणता धंदा किंवा आम्ही पाहणार नाही जर तक्रारदार आमच्यापर्यंत तो पोचला ज्याची जमीन गेलेली तो जर आम्हाला भेटला तर आम्ही शंभर टक्के त्याची जमीन त्याला मिळवून देऊ त्याचप्रमाणे सांगतो तुम्हाला याच्यामध्ये की फक्त जर एखाद्याचं नाव उतार आहे नावावरती उतार आहे त्याच्या नावाचा परंतु त्याचा ताबा नाही मागासवर्गीय समाजाचा तर आमच्यापाशी पशी संविधानाक पद्धतीने आम्ही त्या पुढच्या व्यक्तीला मागणी करू त्याच्यानंतर तहसीलदारांना आम्ही त्यांच्याबद्दलची माहिती देऊ आणि जर त्यांनी तसं पद्धतीने आमची जमीन आमच्या मालकाला माघारी माणसाला दिली नाही तर आम्ही स्वतः जाऊ संघटात्मक जाऊन त्या ठिकाणावरती जमीन आम्ही ताब्यात आमच्या वार्ताला देऊ काय काय जमिनी अशा आहेत की त्या ठिकाणी त्या जमिनीच म्हणजे काय व्यवहार झाले परंतु ज्या लोकांनी खरेदी घेतली त्यांची नावं लागली नाहीत तरी पण त्या लोकांच्या ताब्यात त्या आहेत म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात नाहीत त्या जमिनी ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या ताब्यात पण त्यांची नावं सुद्धा उतरायला लागली नाही पण अशा ठिकाणी तेच सांगितलं की जर असं जर काय असत की इंदापूर तालुक्यामध्ये जमीन आहे त्यांनी खरेदी दिलेली असेल किंवा नसेल परंतु त्याचं उत्तर नाव असेल तर त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्या शेतकऱ्याची मार्गाकडे असा नका बेकायदेशीरित्या खरेदी झाल्या किंवा दनदानग्यांनी त्या खरेदी केल्या असा तुमचा मुद्दा आहे तर ह्या ज्या खरेदी झाल्या याचे शासन निर्णय राज्यस्तरावरून किंवा महाराष्ट्र शासनाने काढण्यात आले होते तर हे शासन स्तरावर झालेले शासन निर्णय हे कोणत्या सरकारच्या काळात झाले आणि त्यांनी का काढले नाही आता तुम्हाला म्हणजे हे काय एका सरकारने केलेलं काम नाही आतापर्यंत एकोणीसशे सत्तावन्न पासून काय पासून येत गेले आतापर्यंत प्रत्येक सरकारने आपापल्या आप परीनं मागासवर्गीय समाज किंवा एस सी शेड्यूल जो समाज आहे त्या समाज कसा जास्तीत जास्त गरीब राहील तो कसा जास्तीत जास्त सुधारणार नाही त्यांची कसलीच प्रगती कशी होणार नाही याच्याबद्दलच आतापर्यंतच धोरण आहे त्यामुळे कोणत्याही व्यक्तिगत कुठल्या सरकारवरती दोष देण्यापेक्षा सर्व आतापर्यंत मागासवर्गीय समाजाची लूटच केलेली आहे त्यामुळे आपल्याला सर्वांना माहिती की महाराष्ट्र ऑफ डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन माध्यमात म्हणजे एमआयडीसी आपण सगळी जर म्हणतो त्या एमआयडीसी मध्ये सुद्धा जवळपास साठ ते सत्तर टक्के जमिनी मागासवर्गीय महाराजच्या जमिनी घेण्यात आलेल्या आणि आज ती माणसं त्या ठिकाणावर टिकेटवरती वॉच करतात त्या जमिनीचा मालक असणारा आज गेटवरती आहे आणि जमिनीचा कोणी मालक नसणारा आज काम करतो का अजिबात बात करत नाही तर ते मालक म्हणून राहतो